बोलताना तुमच्या माईक राहतो.
किती काय ब्लूटूथ वरती.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण देगाव येथील एका ऊसाच्या प्लॉटवरती आलेलो आहोत.
नमस्कार.
या ऊसाच्या प्लॉटसाठी अल्विरॉन ऑर्गॅनिकची जी काही जर्मन टेक्नॉलॉजी वापरलेली आहे, तर ही वापरल्यानंतर यांच्या ऊसामध्ये काय बदल झाला आपण जाणून घेऊया. नमस्कार, तुमचं नाव आणि पत्ता सांगा.
नमस्कार. सत्यवान दशरथ गाडगे, मुक्काम पोस्ट देगाव, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर.
बर, ह्या ऊसाच्या प्लॉटसाठी तुम्ही अल्विरॉन ऑर्गॅनिकची ऊस स्पेशल अल्ट्राकेन जी काही टेक्नॉलॉजी वापरली आहे, ही टेक्नॉलॉजी वापरल्यामुळे तुमच्या ऊस पिकामध्ये काय बदल वाटला?
राणा
पहिला मातीमध्ये काय बदल वाटला?
पहिल्यांदा मातीमध्ये बदल झाला.
हा हा
माती जी काय असं चिकट होती किंवा बेडग्यानं उकरावं लागत होती, आता ते जर माती बघितली तर 25 मे पासून आमच्यात पाऊस चालू आहे.
बर बर, तर आपण ओके,
तर तेव्हापासून आज आता अक्षरशः एवढ्या दिवसाचा पाऊस असून सुद्धा वापसा कंडिशन वरती माती आहे.
म्हणजे काळी माती आहे, अक्षरशः चिकट चिकट माती आहे, तरी सुद्धा वापसा कंडिशनला माती आहे. पण मातीमध्ये हा बदल झाला. तुम्हाला तुमच्या ऊसाच्या पिकामध्ये आता चालूला तोड चालू आहे, तर आता किती टन ॲव्हरेज मिळाले चालूला?
आजपर्यंत आमच्या शेतात कधीच 25, 30, 35 टनाच्या मोहर कांडी जात नव्हती, पण ह्या वर्षी मात्र 50 प्लस कांडे.
ओके, शेतकरी मित्रांना थोडं आपण कांडी मोजून दाखवूया.
आणि
कॅमेरा थोडंसं पुढे घ्या. वैभव सर, जरा कांड्या मोजून दाखवा.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29, 30, 31, 32, 33, 34, 35, 36, 37, 38, 39, 40, 41, 42, 43, 44, 45, 46, 47, 48, 49.
49 म्हणजे सरासरी 48, 45 ते 48, 50च्या दरम्यान ऊसाच्या कांड्यात. आणि विशेष म्हणजे 265 व्हरायटी ऊस आहे. त्या 265 ऊसाची व्हरायटीला एवढ्या कांड्या आतापर्यंत निघत नाहीत. तर आपण थोडंसं ऊस तोड कामगार आहेत ह्यांच्याशी थोडंसं मनोगत जाऊन घेऊया. दादा, तुम्हाला काय वाटतं ह्या ऊसाच्या प्लॉटमध्ये आतापर्यंत तुम्ही किती वर्ष तोडणी करताय?
मी सोलापूर जिल्ह्यात 25 वर्षे ऊस तोडतो. बाबळगावला 13 वर्षे तोडा, घाडगे वस्तीवर मी 12 वर्षे झाला आता, पण असा ऊस कुठं तोडा नाही म्हणलो.
ओके, बर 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 बर
आणि गाडी स्थिरच निघाला एवढा ऊस म्हणल्यावर म्हणलो औषध टाकलं काय पण.
ओके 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 म्हणजे हा हा
बागादाराला मी 3 वेळ झालं तोडताना सांगतोय, बागादार मटेरियल काय टाकलं एवढं सांगा म्हणतोय.
बर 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 बर.
म्हणलं ऊसच असा कसा म्हणलं, 25 वर्षात मी पाहिलं तर ऊस म्हणलं 2 तुकडे असतो, 4-4 5-5 तुकडे व्हायला लागले, वाढता वाढा ना.
आणि वजनामध्ये पण चांगला आहे आणि पेऱ्यामध्ये पण, आणि पेऱ्यामध्ये पण
वजनामध्ये बी एकदम खास आहे. मागं 5-5 मोळ्या पाठीमागं लगेच एका एक थांबतात मोळ्या म्हणलो, बायाला बांधता सुद्धा येत नाही, मागं उचलून मांडा लागत आहे.
तुम्ही बघू शकता. बघा, तुम्ही बघू शकता शेतकरी मित्र.
म्हणजे मुळीवर मुळी पडलेली आहे, एकावर एक.
हा हा, एकावर एक मोळ्या आहेत.
मग तुम्ही देगाव हद्दीमध्ये ऊस तोडलाय असं म्हणला, 12 वर्ष झालं.
हा, 12 वर्ष झालं तोडतो इथं, पण 12 वर्षात असा ऊस नव्हता कवा.
मग इतर शेतकऱ्यांचं काय अवरेज आहे?
आवरात पहिल्यांदी तर तोडाचा 35 40 एवढ्याच्या वर नाहीच निघाला.
40.
मग आता ह्यांचं अवरेज तुम्हाला काय वाटतंय?
आवरत आम्ही तर उलट हपका लागलो म्हणलो, तर 4 दिवस झालं नाही तर एवढंसं तोडता तोडता पलीकडे जायनात म्हणलो, हपका लागलो तर खेप बी अशी भरती 7च कोयते तर 25-26 टन तोडा लागलो तर 5 वाजता घरला जायला लागलो.
हा हा,
बाप,
म्हणजे कमी क्षेत्रामध्ये जादा टनेज निघायला लागल्यामुळं तुम्हाला वेळ जास्त लागायला लागला.
हा हा जादा बाया सुद्धा हपका लागल्या बांधायला, आणि तर कटबड तोडा तर मागं माल निसता दिसा लागलाय 30 मुळी 40 मुळी एका कोटात.
बरोबर आहे, बरोबर आहे. म्हणजे एकंदरीत तुम्हाला हे बघून आश्चर्यचकित वाटलं.
हा.
ओके,
आश्चर्यचकित वाटण्यासारखंच आहे. 265 ऊसाचं एवढी ग्रोथ होत नसते ॲक्च्युली, पण ही टेक्नॉलॉजी वापरल्यामुळे ग्रोथ झाली. आणि तुम्ही एक 20 वर्षापासून 25 वर्षापासून तुमचे वडील तुम्ही शेती करताय,
येऊ आता काढून
हा.
मग तुम्हाला आताच्या कंडिशनला चालू वर्षामध्ये तुम्हाला किती टनांना ॲव्हरेज जास्त वाढला असेल?
टनानं म्हणण्यापेक्षा 1.5 एकरात आजपर्यंत इथं कधी 70, 75, 80 टनापेक्षा जास्त जात नव्हता.
ओके.
आतापर्यंत 94 टन ऊस गेलाय आणि आणखी कमीत कमी 25 ते 26 टन ऊस जागेवर आहे.
आणि म्हणजे 120 टनापर्यंत तुम्ही गाठताय, म्हणजे 40 टनामध्ये 40 टनाची तुम्हाला एक्स्ट्रा वाढ मिळाली.
हो, 120 टनाच्या आसपास. हो हो हो.
ते जर्मन टेक्नॉलॉजी वापरल्यामुळे शेतकरी मित्रांनो बघू शकता एक्स्ट्रा 40 टनापर्यंत वाढ मिळाली. ही ताकद आहे जर्मन टेक्नॉलॉजीची. ओके, धन्यवाद. तुम्ही जे
हातावर घ्या.
ह्या प्लॉटसाठी तुम्ही अल्वेरॉन ऑर्गॅनिक कंपनीचे कुठले प्रोडक्शन वापरलेत?
मी एकरी 2 लिटर किपन वापरला.
बरं,
त्याच्यानंतर ऊस स्पेशलिस्ट अल्ट्राकेन सॉईल वापरला.
जमिनीमधून त्याच्या आळवण्या किती झाल्या?
हो, जमिनीमधून. आणि 2 आळवण्या झाल्या, बांधण्याच्या अगोदर आणि बांधण्यानंतर.
म्हणजे किपॉन सगट, किपॉन सगट
किपॉनच्या 2 झाल्या, अल्ट्राकेन सॉईलची 1 झाली.
म्हणजे 3 आळवण्या आणि फवारण्या
हा, आणि फवारणी बांधणीच्या अगोदर एक झाली, बांधल्यानंतर एक झाली.
म्हणजे 2 फवारण्या आणि 3 आळवण्या.
हा, कॅल्शिबो आणि अल्ट्राकॅन फॉलिअरची फवारणी झाली.
तुम्हाला खर्चामध्ये तुम्हाला काय बचत वाटली?
खर्चामध्ये एक 45-50% रासायनिक खताचे पैसे वाचले आणि अल्वेरॉन ऑर्गॅनिक टेक्नॉलॉजीचा एकरी एक 10,000 रुपयाच्या आसपास खर्च झाला.
ओके, म्हणजे साधारण 1.5 एकराच्या हिशोबाने तुम्हाला 15,000पर्यंत खर्च मिळाला आणि त्याच्यानंतर तुम्हाला 40 टनामध्ये उत्पादनामध्ये वाढ मिळाली.
पण हा, आणि ॲव्हरेजमध्ये पण भर पडली.
ओके, महाराष्ट्रामध्ये ऊस उत्पादक शेतकरी आहेत, त्यांच्यासाठी तुमचा काय सल्ला असेल की ही टेक्नॉलॉजी संदर्भात?
आपल्या पुढील पिढीकरता जिवंत शेती जर द्यायची असेल तर ऑर्गॅनिक शेती केली पाहिजे आणि ऑर्गॅनिक जमिनीतील कर्ब वाढल्यामुळे उत्पन्न ॲटोमॅटिकली वाढते आणि निरोगी ऊस राहतो
ओके, हां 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 हां
आणि वापरावंच लागतंय, 100% वापरावं लागतं.
100% वापरायला काय अडचण नाही, कारण रिझल्ट समोर आहे.
हो हो.
ओके.